मंडळी, तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की बाजारात फळं विक्रेते अनेकदा न्यूजपेपरमध्ये फळं गुंडाळतात. आपणही अगदी सहज पेपर असेल तर द्या असंही म्हणतो. तुम्ही सुद्धा असं कळत नकळत करता का? जर करत असाल तर थांबा आणि आधी आमचा हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि जाणून घ्या नेमकं काय होतं. तर आपण न्यूजपेपरमध्ये फळं गुंडाळतो. यामुळे ओलावा नियंत्रण म्हणजेच न्यूजपेपर फळांच्या पृष्ठभागावरील अतिरिक्त ओलावा शोषून घेतो. त्यामुळे फळं लवकर खराब होण्यापासून रोखले जातात. जास्त ओलावा फळं कुजण्यास आणि बुरशी येण्यास कारणीभूत ठरू शकतात. त्याचबरोबर न्यूजपेपर फळांचे बाह्य नुकसानापासून संरक्षण करते. उदाहरणार्थ, जर फळ पडलं तर वर्तमानपत्र ते तुटण्यापासून वाचवतं. गुंडाळलेली फळं चांगली दिसतात आणि ग्राहकांना आकर्षित करतात. काही लोकांसाठी फळं वर्तमानपत्रात गुंडाळणे ही एक जुनी परंपरा आहे जी पिढ्यानपिढ्या चालत आली आहे. मात्र शाईचा धोका म्हणजे वर्तमानपत्रामध्ये वापरलेली शाई फळांच्या संपर्कात येऊ शकते, ज्यामुळे फळं दूषित होऊ शकतात. यामुळे वर्तमानपत्रामध्ये वापरल्या जाणाऱ्या रसायनांचा फळांची चव आणि गुणवत्तेवरही परिणाम होऊ शकतो. त्याचबरोबर फळं गुंडाळण्यासाठी वर्तमानपत्र वापरणे पर्यावरणासाठी हानिकारक आहे. आजकाल फळं गुंडाळण्यासाठी अनेक चांगले पर्याय देखील उपलब्ध आहेत. अगदी कागदी पिशव्या झाल्या तर या पिशव्या पर्यावरणपूरक आहेत आणि फळं ठेवण्यासाठी मदत देखील करतात. त्याचबरोबर बांबूच्या टोपल्या, या टोपल्या फळं सुरक्षितपणे आणि स्टायलिश पद्धतीने साठवायला मदत करतात. फळं न्यूजपेपरमध्ये गुंडाळण्याची परंपरा जुनी आहे, परंतु त्याचे काही तोटे देखील आहेत. आजकाल फळांच्या आवरणासाठी अनेक चांगले पर्याय उपलब्ध आहेत जे पर्यावरणपूरक आणि आरोग्यासाठी सुरक्षित आहे. त्यामुळे फळं घेताना ती चांगल्या ठिकाणी ठेवा. हवं तर घरातून निघताना सोबत एक कापडी पिशवी घेऊन जा. स्वस्त रहा, स्वस्त खा आणि मस्त दिसा. आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.